मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पाहणी केली आहे. कोलाड नाक्यावरील नागरिकांच्या समस्येचंही यावेळी त्यांनी निराकरण केलं आहे. गुरुवारी 20 फेब्रुवारी रोजी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजेसिंह भोसले यांनी रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामकाजाबाबत पाहणी केली. तर आयोजित पाहणी दौऱ्यात मंत्री शिवेंद्र राजेसिंह भोसले यांनी कोलाड आंबेवाडी नाक्यावरील उड्डाणपूल आणि येथील मार्गाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांच्यासमवेत राज्यसभा खासदार धैर्यशील पाटीलही होते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पाहणी करण्यासाठी आलेले सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मार्गावरील कोलाड आंबेवाडी नाका येथे दुपारी 3 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास आंबेवाडी नाका येथे भेट देत आंबेवाडी नाका येथील उड्डाणपुलाचं काम चालू आहे, या कामाची त्यांनी पाहणी करत खर्च वाढला तरी आंबेवाडी नाक्यावरील काम करण्यात येईल. यावेळी त्यांनी असं सांगितलं की जनतेची सुविधानुसार हे काम करण्यात येणार आहे. याप्रसंगी त्यांच्या समवेत स्थानिक रहिवाशांचं म्हणणंही त्यांनी ऐकून घेतलं. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनीही या काम करत असताना उद्भवणाऱ्या समस्या सांगितल्या. चांगलं काम व्हावं अशी मागणी यावेळी त्यांनी केली. दरम्यान उड्डाणपूल, सर्व्हिस रोड, गटारं, पावसाळ्यात तुंबणारं पाणी आदी विषयात चर्चा करण्यात आली. यावेळी आंबेवाडी सरपंच सुरेश महाबळे, श्रीकांत चव्हाण, कुमार लोखंडे, भावेश शेठ जैन, महेश स्वामी जंगम आदी रहिवासी तसेच नागरिक कार्यकर्ते उपस्थित व ग्रामस्थ उपस्थित होते.
न दिल्यामुळे तो वाद आहे.
तो घेतलेला नाही, त्यांना असं वाटतं ते कमी आहे, असा तो विषय झाला.
त्यांचं म्हणणं आहे कोर्टात आम्ही भरून ठेवू शकतो, पण मग कोर्टाने आदेश दिल त्याला मिळून जाईल.
जो आर्बिट्रेटर है उनके पास, सारे लोगों के पास केस यही है कि उनका पैसा कम मिला है, तो वो जब देते तो हम इंटरेस्ट के साथ देते हैं, तो वो तब तक काम करने देना होता है. अगर वो काम नहीं करने देंगे तो फिर उनको इंटरेस्ट भी नहीं मिलेगा, फिर वो बाद में दिक्कत होती है उनको, इंटरेस्ट कम हो जाता है.
तर आपण त्याला तर संदीपला एकदा बोलून घेऊन
बोलून घेऊन.
ये सर एक्चुअली गणपति में काम हो जाएगा, अभी 2-3 महीने ही है हमारे पास, तो पेमेंट में तो
ये तो गर्डर तो कल ही डाले, कल या परसों ही डाले.
इतना तो डिस्प्यूटेड नहीं, उतना तो हम करे दे रहे हैं ना सर.
सर्व्हिस रोडचं करणार ते. ते
त्यांचं म्हणणं आहे सर्व्हिस रोड करू द्या आम्हाला, आधी डांबर करून त्याला व्हाईट टॉपिंग
कॉन्क्रीटीकरण.
अभी डांबर होगा और के बाद फिर कंक्रीट कर देंगे.
त्याच्यावर व्हाईट म्हणजे कॉन्क्रीट.
देखो, सबके सामने बोल रहे.
अरे, मैंने पहले ही अप्रूवल दिया हुआ है सर.
नाही तर हे सगळं चिखल आणि पाणी सगळं नाही, ग्रामपंचायत आहे.
इसलिए थोड़ा लोगों को भी इसको साफ रखना पड़ेगा, रोज इसमें प्लास्टिक डाल के
प्लास्टिक नहीं, मिट्टी जा रही है आपकी.
पहली बार साफ करेंगे सर.
पहले तो गटर ही आपका
ढक्कन वो 10 आदमी भी उठा नहीं सकते, ये लाना पड़ेगा, हाइड्रो लाना पड़ेगा. वो कहाँ से लाएगा ग्राम पंचायत हाइड्रो? हैंडओवर करेगा तो ग्राम पंचायत कहाँ से लाएगा?
पांच पांच ढक्कन छोड़ के एक ओपनिंग देते हैं सर, तो लोग गिर जाएंगे.
साहेब, जर ते हँडो एवढं मोठं गेट, एवढं झाडं टाकलं, ते उचल हँडो कुठलं काम?
सर, ये इसलिए की जाती है कि अगर कोई ट्रक उसके ऊपर चढ़ जाए तो ढक्कन स्टैंड करवाए ना.
इथलं एवढी गाडी नाही चालत ना बाबा. असं चालतं की कुठे एवढं झाडं? माणसं मरून जातील. 10 माणसं जे आली तरी उचलणार ना त्यांना.
मशिनरीज करायला लागेल.
सर, ये का स्टैंडर्ड है.
करा बाबा, तुम्ही नका करा, आमचं वाटर होईल देशाचा.
सर, ये हमें करने दीजिए, हम कर देंगे. ट्रेन वरन 3 साल कॉन्ट्रैक्टर के पास रहेगी, उतनी सफाई होती रहेगी. उसके बाद एक लॉन्ग टर्म विजन देखना पड़ता है कि किसके पास हैंडओवर करें. अभी अहमदनगर में फ्लाईओवर बनाने के बाद म्यूनिसिपल कॉर्पोरेशन ने ले लिया है. अब वो
एकदा ते साफ करून द्या, बाकी काय करता?
हा, लोक, हा.
हो जाएगा. साफ आपल्याला साफ नाही करायला लागणार.
हा, तुटके फुटके ते करून द्या व्यवस्थित.
नाही दादा, काय आलंय, ते गटार शेवटपर्यंत गेलेलीच नाही, नदीपर्यंत गेलेलीच नाही गटार.
गेलेली नाही.
त्यामुळे ती मध्येच तुंबत असतं.
तू बरं आणि पाणी
परत मागे आणि ते पलटी झालं की इथं 2 फूट पाणी होतं पावसाळ्यात या.
असं ढोबर पाणी होतं इथं. इथं आता गेल्या वर्षी एवढं एवढं पाणी होतं, गाड्याचं चौक जात नाही.
दादांची तुम्ही ओळख करून दिलेली नाही अजून.
नाही, सांगितलं सरपंच म्हणून. हा शाल घालून राजेंद्र घालून.
शाल घातली. राजाने शाल घातली.